राजमालती नगरात तरुणाला जीवे ठार मारणाऱ्या अटकेतील आरोपींवर कठोर कारवाई करा, नातेवाईकांनी काढला शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा. जुन्या वादातून राजमालती नगरातील रेल्वे गेटजवळ सहा जणांनी लाकडी बांबू, लोखंडी रॉडने बेदम मारहाण करून जीवे ठार केल्याची घटना वीस नोव्हेंबर रोजी सकाळी घडली होती. या गुन्ह्यातील अटकेतील संशयित आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी मयत तरुणाच्या संतप्त नातेवाईकांनी शुक्रवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जळगाव शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा का काढण्यात आला असून दोषींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी केली आहे. जळगाव शहरातील दूध फेडरेशन परिसरामध्ये सिद्धार्थ माणिक वानखेडे हा तरुण वास्तव्याला होता. जुन्या वादातून वीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास याच परिसरात राहणारे संशयित आरोपी राजू पटेल, संजय पटेल, मोहम्मद पटेल, आवेश उर्फ फैजान पटेल, जास्मिन राजू पटेल, जानू पटेल सर्व राहणार राजमालती नगर यांनी लाकडी बांबू, दगड, लोखंडी रॉडने बेदम मारहाण करून सिद्धार्थला जीवे ठार केले. या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी पोलिसांनी संजू बिस्मिल्ला पटेल, जास्मिन रा राजू पटेल या दोघांना एकवीस नोव्हेंबर रोजी तर मेहमूद बिस्मिल्ला पटेल, जानू उर्फ रेहान संजय पटेल या दोघांना अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजता अटक केली आहे. दरम्यान या अटकेतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी मयत सिद्धार्थ माणिक वानखेडे यांच्या नातेवाईकांनी शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
मालतीनगरात आम्ही राजमालती नगर आहोत. माझे मिस्टर मत द्या देण्यासाठी गेले होते आणि ते परत येताना राजू पटेल यांनी शिवीगाळ केली आणि त्यांना उपसावलं. मत देऊन आले आणि मग त्यांना बरोबर आहे, मग त्यांना रस्त्यात पकडून त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या छातीवर लाथाबुक्क्या मारून त्यांना जागेच जीवे ठार मारलं. मग आमच्या आणि आमच्यावरच उलट ते अजून खोटे गुन्हे दाखल करताय.
मारून आता मागणी काय आपली? मोर्चा आणला होता आपण, काय मागणी आहे?
त्यांना नाही, यांना आम्हाला न्याय पाहिजे का त्यांना जन्मठेपची शिक्षा व्हावी आणि व्हायलाच पाहिजे, नाही जा अग्नी डागी. मी करीनच. दोन मुलं मी कशी वागणार आहे? हा.
नाव सांगा ताई आपलं.
सपना सिद्धार्थ वानखेडे.
आम्ही राजमालती नगरात खूप चांगले राहत होते. यांनी माझ्या पप्पांना तिकडे मत द्यायला गेले, तिकडेच धरून सर मारलं. माझ्या पप्पांचा जागेच जीव गेला. तरी पण आम्ही अ, ते जे सगळे जण पाहुणे आले होते, त्यां- त्यांचे नाव त्यांनी माहीत करून सण सगळ्यांचे नाव आर पी टाकली किंवा हे सगळे होते तिकडे, आम्हाला घर फोडलं ते. त्याच दिवशी एक माणूस आला त्यांचा दोन एक वाजता, त्यांनी सर्व तोडफोड केली. त्याचा व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे. त्या दिवशी पोलिसांना सुद्धा त्यांनी पकडलं, तरी सुद्धा आमच्यावर ते हे करताय किंवा तुम्हीच घर फोड फोडलं, त्यांनीच माणूस पाठवलाय. लागलंच तर तो व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला देतो. आणि त्या दिवशी आम हा आमची मागणी आहे की आम त्यांच्यावर जन्मठेप व्हायला पाहिजे, नाहीतर एस पी ऑफिस नाही तर कलेक्टर मध्ये आम्ही जीव देऊ. राहुल वानखेडे.